आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये विद्यार्थ्यांनी इतरत्र वेळ न घालवता अभ्यासाकडे लक्ष द्यावे. सातत्यानं वाचन केल्यानं ज्ञानात भर पडते. त्यासाठी विद्यार्थ्यांनी महापुरुषांचे तसे ज्ञानेश्वरी हरिपाठ यासाठीही वेळ देऊन त्यांना वाचलं पाहिजे, असं आवाहन ज्येष्ठ नागरिक संघाचे तालुका अध्यक्ष बी आर राजे यांनी केले. दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा इथं शनिवार दिनांक वीस रोजी मारुती मंदिरात झालेल्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्यक्रमाप्रसंगी व्याख्याते म्हणून राजे बोलत होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बापू तात्या चव्हाण होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच बबलू गायकवाड, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दौलतराव गायकवाड, उपाध्यक्ष दिलीपराव शिंदे, संतू मोरे, अण्णासाहेब कदम, इलिया सय्यद, ग्रामीण साहित्यिक विजयकुमार मिठे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक Pravin Khairnar, new English school शाळेचे मुख्याध्यापक एम व्ही बोराडे, संजय सोनवणे, शामराव साळुंके आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथम मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांचा न्यू इंग्लिश स्कूल विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व ग्रामपंचायतच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक संघाचे तालुका अध्यक्ष बी आर राजे यांचा उपसरपंच बबलू गायकवाड यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच ज्येष्ठ पत्रकार बापू तात्या चव्हाण यांची व्हॉइस ऑफ मीडियाच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानं त्यांचाही शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. ग्रामीण साहित्यिक विजयकुमार मिटे यांचा सत्कार बापू तात्या चव्हाण यांनी केला. तसेच ज्यांनी पालखेड गावापासून ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना केली असे संस्थापक अध्यक्ष दौलतराव गायकवाड यांचा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विजयकुमार मिटे यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की या गावापासूनच आपण लिखाणाला सुरुवात केली व या गावात सरस्वती कला मंचाची स्थापना करून त्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवून आपल्या लिखाणाची ऊर्जा मिळाली. त्यासाठी विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर वाचनाला अधिक महत्त्व द्यावे. बापू तात्या चव्हाण यांनीही या वयात विद्यार्थ्यांविषयी असणारी तळमळ व ज्येष्ठांबद्दल असणारी धडपड, दिंडोरी तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचा वाढलेला नावलौकिक याबाबत कौतुक करून ज्येष्ठांचं अभिनंदन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल पवार यांनी केले, तर आभार एम व्ही बोराडे यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, शिक्षकवृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
आज या ठिकाणी गेल्या हप्ताभरापासून चाललेली जी तयारी होती त्या कार्यक्रमाचा योग आपल्या गावामध्ये घडून आला. चार दिवसापूर्वीच मला ज्येष्ठ नागरिकांनी आमंत्रित केलं होतं. त्यांची तालुक्याची मीटिंग होती आणि तिथं माझा त्यांनी यथोचित असा सत्कार पण केलं. आणि जे संस्थापक अध्यक्ष आहे, ज्यांचं खूप मोठं नाव आहे, असे आपले दौलत आप्पा गायकवाड यांनी मला तिथं आमंत्रित केलं होतं. सगळ्या ज्येष्ठांनी माझा आदर केला आणि त्यावेळेसच अशी कल्पना सुचली का मा त्यांना का बा आपल्या गावात एखादा ज्येष्ठांचा कार्यक्रम झाला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने मी म्हटलो हरकत नाही. म्हणणारे असं म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. आणि तसंच मलाही वाटलं का बुवा आपली शाळेमध्ये हा कार्यक्रम झाला तर अतिउत्तम होईल. मग त्या अनुषंगाने मी राजे सरांशी पण बोललो, मोरे आनंदशी बोललो आणि येतोय म्हणे आम्ही पाच सहा लोक तुमच्याकडे येऊ. राजे सर अतिशय त्यांना मार्ग चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतील आणि विद्यार्थी त्यामधून काहीतरी घेतील या आशेपोटी हा कार्यक्रम आज घडून आणला. या ठिकाणी तुम्ही सर्व ज्येष्ठांनी मला एक ज्येष्ठ म्हणून अध्यक्षासह भूषवण्याची संधी दिली. प्रथमतः मी तुमचे आभार मानतो. बरंच काही या ठिकाणी बोलल्या गेलं. आपला ग्रामीण भाग मध्ये त्यांना आवड होती काम करण्याची, किंवा लेक्चर घेण्याची. ते सातत्याने शहरामध्ये कार्यक्रम करतच असतात. आपले मिठे साहेब असतील, या लोकांना खरं तर म्हणजे खूप मोठा आपल्या गावचं भूषण मानता येईल. जसं का ज्येष्ठ नागरिक संघाची सुरुवात देखील या गावातून झाली. आणि मग सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे का पालखेड कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी पडत नसत, तर ते जिवंत एक उदाहरण आहे. याचबरोबर आपले या गावचं दुसरं भूषण म्हणजे इलियास सर गुरुजी, जे केंद्रप्रमुख होते जुन्या काळामध्ये, त्यांच्याही कार्यकाळामध्ये त्यांनी शिस्त कशी असते या माध्यमातून विद्यार्थ्यांनाच नाही तर ते शिक्षकांना देखील शिस्तीमध्ये त्यांनी आणलं होतं, हे मी जवळून पाहिलेलं आहे. असो, बोलण्यासारखं बरंच काही असतं, परंतु या महान व्यक्ती या ठिकाणी बोलला, त्यामुळं माझं बोलणं तुमच्यापुढे काही म्हणजे फिकच राहणार आहे. असो, या ठिकाणी आज त्यांनी आपल्याकडे येऊन अतिशय सुंदर असं मार्गदर्शन या ठिकाणी केले. मी त्यांचेही अगदी मनापासून आभारच तर मानतोच आणि स्वागतही करतो. त्याचबरोबर आपले मिठे सर, का ज्यांचे आज पुस्तकं इतके आहेत की तुम्ही ते वाचले पाहिजे असं सुद्धा माझं प्रामाणिक मत आहे. आणि आपल्याला काही कुठं कुठं जायचं नाही, कारण ज्यांचे विदेश म्हणजे कॉलेजमध्ये ज्यांचं पुस्तक आहे ते सुद्धा आपण वाचले पाहिजे.
लोकांनी इतिहास घडवला, ही काही शाळेत गेली नाही. याचा अर्थ असा नाही की आपण शाळेत जायचं नाही. यातून एकच अर्थ असा घ्यायचा की शाळेत न जाता सुद्धा ही माणसं इतकी मोठी झाली तर आपण शाळेत गेल्यावर शिकल्यावर किती मोठं झालं पाहिजे. तर हे आपण आत्मसात केलं पाहिजे. जगामध्ये कोणतीही कला कोणतीही कला अवघड नाही याचं उत्तम उदाहरण म्हणजे सर आहेत, राजे सर. त्यांनी आत्मसात केलं. काही गुण आपल्यामध्ये उपजत असतात, त्याला फक्त विकसित करण्याचं काम हे पुस्तकांच्या माध्यमातून, विचारांच्या माध्यमातून, अनुभवातून आपल्याला शिकता येतं. या गावामध्ये जेव्हा मी लिहायला सुरुवात केली, बापू चव्हाण याचे साक्षीदार आहेत, अनेक कार्यक्रम आम्ही या गावामध्ये सरस्वती कला मंचच्या वतीने केले. ह्याच माणसांचे सुखदुःख घेऊन मी साहित्यामध्ये मांडले आणि कवितेमधून मांडलं, कथांमधून मांडलं, कादंबऱ्यांमधून मांडलं. आज या गोष्टीचा आनंद आहे की मी जे काही लिहिलं आहे या गावाविषयी, त्या गावाच्या उद्ध्वस्तपणाविषयी, त्या गावाच्या धरणग्रस्तांविषयी, ते पुस्तकं आज विद्यापीठामध्ये अभ्यासक्रमाला आहेत. म्हणजे या गावाचा जो इतिहास आहे तो एम एचे विद्यार्थी स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठामध्ये द्वितीय वर्षाला शिकतायत. ही आपल्या गावाच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट आहे. आपलं जीवन हे किती समृद्ध आहे, आपण किती समृद्ध जीवन जगलो, किती आनंदाने जगलो. साहित्य हे आनंद देण्याचं काम करीत असतं. मात्र पुस्तकं आपण वाचली पाहिजेत. आपण आज मोबाईलच्या वेडापायी वेडे झालेलो आहोत. मोबाईल वाईट आहे असं नाही. कुठलंही यंत्र, कुठलीही शोध हा माणसाच्या विकासासाठी, त्याच्या उन्नतीसाठी निर्माण झालेला असतो. मात्र त्याचे काही दुरुपयोगही असतात, परंतु ते दुरुपयोग वजा जातात. जसं माणसामध्ये गुणदोष असतात, परंतु काही माणसांचे दोष बाजूला सारून त्यांचे गुण आपण आत्मसात केले तर एक उत्तम माणूस आपण तयार होतो. सरांचं जे मार्गदर्शन तुम्हाला आज लाभलं, तुम्ही भाग्यवंत आहात. यातून तुम्ही आदर्श घेतला पाहिजे की सर जर इंग्रजीवर इतके कमांड आहे सरांची, इतकं सुंदर जर ते बोलू शकतात. आज माणसाला आज चाललंय सर की पहिलीपासून इंग्रजी, हिंदी, मराठी लागू करावं की नाही.
सकाळी एक चर्चा घेतली होती आणि त्याच्यामध्ये असं जे विद्वान आहेत भाषा याच्यामध्ये त्यांची सगळी मतं आजमावली पेपरवर, माझंही मत आजमावलं. त्यावेळी मी हे सांगितलं होतं की तीनही भाषा लागू कराव्यात, तीनही भाषा मुलांना आल्या पाहिजेत, ते काही ओझं नाहीये. आज इंग्रजी माध्यम ते ही जागतिक भाषा आहे. मराठी, मी मराठी लेखक आहे, मराठीचा पुरस्कर्ता आहे, मातृभाषा आहे माझी, ती आलीच पाहिजे आणि ती येते आपल्याला. परंतु हिंदी सुद्धा आली पाहिजे. मी जर गुजरातमध्ये गेलो, मी जर पंजाबमध्ये गेलो तर मराठी समजणार नाही, तिथं आपल्याला हिंदी बोलता आली पाहिजे. ते हिंदी भाषा सुद्धा गरजेची आहे. म्हणून तीनही भाषा, त्याच्याही पलीकडे ज्या ज्या भाषा असतील त्या भाषा जर आपल्याला आल्या तर आपलं व्यक्तिमत्व हे वेगळं दिसतं. सर जेव्हा इंग्रजी बोलतात तेव्हा एक हुशार माणूस, एक प्रतिमा, विद्वान माणूस अशी प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर निर्माण होते. म्हणून आपण कुठल्याही भाषेचा दुस्वास न करता सगळ्या भाषा कशा आपल्याला शिकता येतील त्या आपण शिकल्या पाहिजे. आणि आज तुम्हाला काहीच अवघड नाही, तुमच्याकडे मोबाईल आहे, इंटरनेट आहे, तुमच्याकडे टी व्ही आहे, सग लॅपटॉप आहे, सगळी साधनं आहेत, तुम्ही तुमच्या मुठीमध्ये जग आलेलं आहे. तर तुम्ही हे सगळं आत्मसात केलं पाहिजे. बोलण्यासारखं खूप आहे, खूप बोलता येईल, परंतु सर आज तुमचे.